सेवा इथे आज होते. या कार्यक्रमाला लालचंद भाऊ असतील, विश्वनाथ भाऊ असतील, विष्णू भाऊ असतील, पिंटू शेठ असतील, मामा असतील, चेतन भाऊ असतील, ज्यांनी जागा दिली ते आमचे चौधरी दादा असतील, गावाचे सगळे ग्रामस्थ असतील, आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे सगळे महाराज, हे चांगलं एक देवस्थान या ठिकाणी आपल्या भागामध्ये आहे. आणि मागच्या काळामध्ये या देवस्थानाला दर्जा देण्यात आला होता तीर्थक्षेत्राचा. माझा गैरसमज असा झाला होता की नाथपंथी मंदिर ते एक पेटवर आहे, तिथे आपण पैसे दिले, पुन्हा पुन्हा हे कसे काय पैसे मागता आपल्याकडे. माझ्याकडे ते लक्षात आलं नव्हतं, पण सगळ्यांनी लक्षात आणून दिल्यामुळे येत्या मार्चमध्ये आपण इथे सुद्धा मंदिराला शंभर टक्के पैसे देऊ एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि ही सेवा अशीच अविरत सुरू ठेवावी, कारण की हे धर्मकार्य आहे. सध्या जो धर्माबरोबर राहील तोच जिवंत राहील, जो धर्माच्या विरुद्ध राहील त्याचं काही खरं नाही आहे. त्यामुळे धर्मकार्य आणि भगवा झेंडा याच्यावर सगळ्यांनी कायम एकनिष्ठ राहणं आणि एकजूट राहणं ही काळाची गरज आहे. आपण किती जातीपातीत वाटलो याच्यापेक्षा आपण पहिले हिंदू आहोत, मग इतर जातीचे आहोत. हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कुठून टिकणार आहे. त्यामुळे ही धर्मसेवा सुरू आहे. या धर्मसेवेला आपण सगळ्यांनी मदत आपण करतच राहतो. पुढच्या काळातही आम्ही मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू की नव्हे, ते आमचं कर्तव्यच आहे, कारण की या भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा सांगायला मला अभिमान वाटतो. आपण निवडणूक पाहिली, भगवे एका साईडला होते आणि बाकी एका साईडला होते. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना किती मेहनत करावी लागली. पण असो, आपण काही राजकारणावर बोलायला इथं आलो नाही आहे. मी मंत्री जरी असलो तरी मी पहिले हिंदू आहे, त्यामुळे मला माझ्या धर्माचा निश्चितपणाने अभिमान आहे आणि गर्व आहे, आणि तो प्रत्येकाला असणं काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे निश्चितपणाने आजच्या या कार्याला आपण सगळ्या जणांनी सहकार्य केलेलं आहे. मंदिराचं काम सुरू आहे, काळजी करू नका बाबा, कुठलाच गल्ला कमी पडणार नाही तुम्हाला, एवढं वचन आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. आता आदरणीय लालचंद भाऊ आहे, आमचे या ठिकाणचे शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकारी आहे, यांनी जे आदेश मला ते करतील त्या पद्धतीनं या मंदिराचं काम आम्ही करू एवढं वचन आपल्याला देतो. महाराजांची सेवा महाराजांनी सुरू करावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नवनाथ बाबा की जय.